शेतकऱ्याची पोरं वाया जाणार आहे.
अरे शेतकऱ्यांची पोरं वाया जाणार आहे, बरोबर आहे. हं? हे कितवीला आहे शाळेत?
आठवी.
शाळेला सुट्टी का मग? का दांडी मारली?
शाळा चालू आहे पण शाळा चालू आहे पण जात नाही.
हा
पेपर झाले शाळा राहते ना, त्यात काय शिकवते नाही, तिकडे जाऊन पैसे द्या.
हा <laughs> मग इकडे कांद्याच्या ट्रिपा मारल्या का?
मग तेवढं पैसे कोण देणार मग? शाळा जाणार.
हा बरोबर आहे. <laughs> नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला रोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पण सातशे ते साडेसातशेची आवक आहे. आज पुन्हा पहिल्यासारख्या लाईन लागलेल्या आहे ट्रॅक्टरांच्या, बघू शकता तुम्ही. सातशे ते साडेसातशेची आवक आहे आज पण. काल भाव थोडा डाऊन झालेला होता, सरासरी बाराशे साडेबाराशेपर्यंत रेट होता चांगला कांद्याला आणि गोल्टी आठशे साडेआठशेपर्यंत होती. गोल्टीच्या भावात सुधारा होता काल. बघूया आजचे कसे बाजारभाव असताय. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील व व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येऊन जात आहे. चला भाऊ बघू. चालू झाले ना मित्रांनो, पहिलीच लाईन पहिलीच गाडी उन्हाळा कांद्याची. काय भाव गेले हो कांदे?
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याऐंशी, one thousand eighty five rupees. कुठला आहे कांदा?
मोड.
मोवाडी. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं आहे?
गेला.
बियाणं एक हजार पंच्याऐंशी. बघू पुढं काय भाव गेले काका कांदे? एक हजार सत्तर. कुठले कांदे? मातेरवाडी. एक हजार सत्तर गेलेले. उन्हाळ्याचे भुरकट कलर आहे. काय भाव गेले भाऊ? किती गेले? एक हजार. कुठला आहे कांदा? मांजरपाडा. कोणतं बियाणं? एक हजार रुपये गेलेले आहे. काय भाव गेले?
गेला व्हायचा राहिला नाही नव्हतं ना.
लिलाव नाही झाला का?
नाही, रात्री दोन जाणार.
बरं बरं. तुम्ही नव्हते की इथं गाडीजवळ?
होतं पण बाजूला होतं ना, ते ना ते खाली लोट लोट नव्हता, ते गेले तिकडे.
बर. उन्हाळे क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा हे? अकराशे गेलेले. बघू बरं, one thousand one hundred rupees.
अरे तुम किती गेलेले हे? अकराशे. बरं, अकराशे गेलेले कांदे हे पण उन्हाळ्याचे. काय भाव गेले काका कांदे? नऊशे पंच्याण्णव. उन्हाळे. कुठला आहे कांदा? लोणवाडी. कोणतं बियाणं आहे हो? घरचं. नऊशे पंच्याण्णव गेलेले. बघू पुढं गेले हो. नऊशे सत्तर. टलपर निघालेले थोडे. नऊशे सत्तर गेलेले. कुठले कांदे? उन्हाळे. काय भाव गेले कांदे? किती? एक हजार तीस. कोणतं बियाणं आहे? घरचं. वन थाउजंड थर्टी रुपीज, एक हजार तीस रुपये प्रति क्विंटल. कुठले कांदे? पिंपळण्या. बर, एक हजार तीस रुपये. उन्हाळा. सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे, चोपडा आहे एकदम. काय भाव गेले हो?
बाराशे पंच्याण्णव रुपये.
बाराशे पंच्याण्णव. One thousand two hundred ninety five rupees. Quality quality चांगली आहे. बाराशे पंच्याण्णव.
पाच रुपये गेला.
कोणतं बियाणं आहे का हो? कोणतं बियाणं आहे?
या नाही सांगते ना राव, आम्ही चारूशेचे रोप कळ कांदेच मग.
कुठले? बरं, खानदेशमधलं रोप होतं. तारोशाचे कांदे बाराशे पंच्याण्णव रुपये. One thousand two hundred ninety five rupees. काय भाव गेले?
एक हजार साठ साठ रुपये.
एक हजार साठ. One thousand sixty rupees. कुठले कांदे?
लोणवाडी.
लोणवाडी. कोणतं बियाणं?
पुन्हा
सोना फुरसंगी. एक हजार साठ रुपये. काय गेली हो गोल्टी?
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद. कुठली गोल्टी? वडनेर भैरव. बरं, उन्हाळ कांद्याची गोल्टी पाचशे नव्वद गेलेली आहे. काय भाव गेले दादा तुझे कांदे?
हजारला पाच कमी.
हजारला पाच कमी, नऊशे पंच्याण्णव.
हम्म.
कुठले?
पाच रुपये.
पाच रुपये. एकटाच आला काय? हा, काय बोलतो?
हा हा
<laughs> नऊशे पंच्याण्णव ना रे.
हा.
चार ट्रिप आणल्या एकट्यानं.
मग
खरं का खोटं?
शेतकऱ्याची पोरं वाया जाणार आहे.
अरे शेतकऱ्यांची पोरं वाया जाणार आहे, बरोबर आहे हं? कुठला आहे तू? पाचोरे वणी.
हम्म.
काय नाव?
वाटपडे.
वाटपडे. कितवीला आहे शाळेत?
आठवी.
शाळेला सुट्टी का मग? का दांडी मारली?
शाळा चालू आहे पण शाळा चालू आहे पण जात नाही.
हा, जात नाही?
एवढे दोन दिवस शाळा आहे ना, पेपर झाले शाळा राहते ना, त्यात काय शिकवते नाही तिकडे जाऊन पैसे द्या.
हा हा हा. <laughs> मग इकडे कांद्याच्या ट्रिपा मारल्या का?
मग तेवढं पैसे कोण देणार मग? शाळा जाणार शाळा काय किती भरायची का
हा बरोबर आहे. <laughs> कांद्याच्या ट्रिपा मारल्या इकडं, पैसे कमवले. शेतकऱ्यांची पोरं वाया नाही जात का रे?
हा हा.
घरचं कोणीच नाही आलं का मग?
नाही, पप्पांचे एक्सपोर्टला आहे.
हा.
दोन पिकअप बी लाविले ना, त्याच्या भाऊ जातो आणि बाकी अं, घरी मग अं, क- दहा बिघे कांदे होते.
हा हा हा. बरं, मग तेवढे सगळे तुझ्यावर लोड असेल मग.
नाही, मग एक एकर मी ना ट्रॉलीनं वाहतो आणि बाकी सगळं मग मोठा ट्रॅक्टर आहे.
हा. बर.
लहानपणी थोडी जबाबदारी घेतली बाई.
हा, बरोबर आहे, बरोबर. काय भाव गेले हो? काय भाव गेले?
अकराशे साठ.
अकराशे साठ. One thousand one hundred sixty rupees. चासडगावचाच माल आहे का? कोणतं बियाणं? येलोराचं. अकराशे साठ. आपले किती गेले काका? तेराशे तीस. कुठले कांदे? चासडगावचे. तेराशे तीस. कोणतं बियाणं तुमचं? घरगुती. तेराशे तीस गेलेले. उन्हाळे सुपर क्वालिटी, मीडियम साईज आहे, पंचेचाळीस पन्नास. काय भाव गेले हो?
अकरा छप्पन, अकराशे छप्पन.
अकराशे छप्पन. बर, अकराशे छप्पन गेलेले. कुठले कांदे?
चाचडगाव.
चाचडगावचे. अकराशे छप्पन्न. बियाणं घरगुती.
घरगुती.
काय भाव गेले दादा आपले? नऊशे सत्तर. नऊशे सत्तर. बर, नऊशे सत्तर. मीडियम साईज आहे, बुरकट आहे थोडा. कुठला आहे कांदा? पिंपळगाव. बर, नऊशे सत्तर गेले ना. काय भाव गेले हो? बाराशे. मिक्स साईज आहे, बाराशे रुपये. कोणतं बियाणं आहे? कुठले कांदे? बर, बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. काय भाव गेले हो?
पावणे अकरा, एक हजार अठ्ठ्याऐंशी गेला.
एक हजार अठ्ठ्याऐंशी. कुठले कांदे?
आडगावचे.
आडगाव, नाशिक आडगाव.
नाशिक आडगाव.
एक हजार अठ्ठ्याऐंशी. कोणतं बियाणं हो?
हे पंचगंगा.
कोणतं?
पंचगंगा.
पंचगंगा. बर, एक हजार अठ्ठ्याऐंशी, one thousand eighty eight rupees. Super quality size बघू शकतो. एक हजार अठ्ठ्याऐंशी. काय भाव गेले? अकराशे छप्पन. बर, कुठले कांदे? टाकळी. अकराशे छप्पन्न. कोणतं बियाणं?
गेले.
बेला. बर, तिकडं जवळ कोणतं मार्केट आहे तुम्हाला?
नऊ.
दैवेल. तिथं काय रेट आहे?
आजचा आजचा रेट नाही सांगता येणार.
हा, बर, कालपर्यंत?
आठशे नऊ.
आठशे नऊशे. अकराशे छप्पन्न.
काय भाव गेले हो?
अकराशे तेरा.
अकराशे तेरा. कुठले कांदे? आडगाव. अकराशे तेरा, one thousand one hundred thirteen rupees. आपले किती गेले?
बाराशे तीन.
बाराशे तीन. कुठले कांदे?
चाचडगाव.
चाचडगावचेच. बरं, बाराशे तीन, one thousand two hundred three rupees. कोणतं बियाणं हो?
कोणतं बियाणं? बियाणं कोणतं? पंचगंगा.
पंचगंगा. बरं, बाराशे तीन रुपये पंचगंगाचं बियाणं आहे. उन्हाळ्याचे दुसरी लाईन आहे पिकअपची. काय भाव गेले हो?
साडे
साडे दहा. एक हजार पन्नास, एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न.
बरं, one thousand fifty two rupees. कोणतं बियाणं आहे? प्रशांत. कुठले आपण?
धारणगाव.
धारणगाव. बरं, एक हजार बावन्न गेलेले. हे काय गेले हो?
अकरा अकरा.
अकराशे अकरा. कुठले कांदे?
पिंपळगाव
पिंपळगाव दोन.
दिंडोरी.
अकराशे अकरा, one thousand one hundred eleven rupees. कोणतं बियाणं आहे का काही? येलोरा. बरं, दिंडोरील काय मार्केट आहे? येते का? उन्हाळे. काय भाव गेले? हजार. बरं, हजार रुपये गेले आज. काल किती गेले होते?
हजारच.
हजारच. बर, <laughs> तुम्हाला सरकारी भाव दिलाय का?
फिक्स भाव आहे, सरकारी भाव आहे.
काय भाव गेले दादा आपले?
हजार छप्पन.
हजार छप्पन. बरं, हजार छप्पन्न गेलेले. One thousand fifty six rupees. कुठला आहे कांदा दादा?
खडवेल कोरडा.
शेडवेल कोरड्या. बरं, कोणतं बियाणं? बरं, एक हजार छप्पन्न. किती किलोमीटर पडलं दादा?
त्याला एकशे चाळीस किलोमीटर.
एकशे चाळीस. बरं, वन साईड एकशे चाळीस. बरं, एक हजार छप्पन्न गेलेले. तिकडे काय मार्केट आहे नंदुरबार?
तिकडं आठशे नऊशे तीस.
आठशे नऊशे. बरं, उन्हाळे काय भाव गेले हो? अकराशे पाच. कुठले कांदे? दसवेल. बरं, अकराशे पाच. कोणतं बियाणं आहे दादा हे? गजानन का? बरं, अकराशे पाच गेलेले. काय भाव गेले हो आपले?
अकराशे एकसष्ट.
अकराशे एकसष्ट. कुठले कांदे?
मागे तुम्ही.
मांगे तुंगे. अकराशे एकसष्ट गेलेले. One thousand one hundred sixty one rupees. Super quality. Size बघू शकता तुम्ही, सत्तर प्लस साईज आहे. काय गेले हो हे? किती गेले?
तेराशे बारा. तेराशे बारा.
तेराशे बारा. One thousand three hundred twelve rupees. तेराशे बारा रुपये. कुठले आहे कांदे?
हा, मूल्याचे.
कुठले कांदे? मुल्हेर. कोणतं बियाणं?
वेलुरा.
येलोरा. बरं, तेराशे बारा रुपये. उन्हाळे
यांना सांग ना तू.
काय भाव गेले हो?
अकराशे अकराशे
अकराशे तीन. बरं, कुठले कांदे?
मागे तुम्ही.
मांगी तुंगी. अकराशे तीन रुपये. One thousand one hundred three rupees.
किती गेले आपले?
अकराशे सत्तर.
अकराशे सत्तर, one thousand one hundred seventy rupees. काल किती होते?
काल ते तेराशे पंच्याहत्तर झालं होतं.
तेराशे पंच्याहत्तर. आज अकराशे सत्तर.
हो, आज अकराशे सत्तर.
बाप, दोनशे रुपयाने कमी झाला.
दोनशे रुपये.
कुठले का बंदे? लोणवाडी. कोणतं बियाणं आहे? मुळं कोणतं होतं?
ते लाल हे होतं five G
five G. बर, red five.
red five red five.
Okay. काय भाव गेले दादा हे?
साडे तेरा.
साडे तेरा का? कुठले कांदे?
आडगाव.
खेडगाव, आडगाव, नाशिक आडगाव.
आडगाव आडगाव नाशिक.
कोणतं बियाणं?
हे लोकांना आणले किलोराचं.
बरं, गेलो. काय भाव गेले हो? मीडियम साईज आहे. एक हजार अठ्ठ्याहत्तर. कुठले कांदे? कुठले? मागे तुंगी. एक हजार अठ्ठ्याहत्तर. काय भाव गेले दादा हे? किती गेले? बाराशे. कुठले कांदे?
नामपूर सटाणा.
नामपूर सटाणा. बाराशे रुपये. कोणतं बियाणं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. तिकडे काय रे मार्केट?
मार्केट हा माल जातो नामपूरमध्ये एक हजार, एक हजार पन्नास, याच्यावर नाही जात.
बर, नाही का? इकडे बाराशे रुपये गेला आज. बाराशे गेलेले आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले काका?
साडे अकरा.
साडे अकराशे. अकराशे पन्नास. One thousand one hundred fifty rupees. कुठले कांदे?
गणेशगाव मोवाडी.
गणेश मोडी. उन्हाळे बुरकट आहे थोडा. काय भाव गेले हो?